नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, सध्या मराठी चित्रपटसृष्टीत खूप चांगले आणि खूप वेगळे चित्रपट येत आहेत. असाच एक वेगळा विषय येतोय येत्या 23 मेला. वामा असं अतिशय वेगळं टायटल आहे, वामा लढाई. तुम्ही बघताय पोस्टर आहे माझ्या मागं, अतिशय सुंदर असं पोस्टर आहे, बरीच त्याची चर्चा आहे आणि तुम्ही बघताय पूर्ण टीम आता माझ्याबरोबर आहे, त्याचे दिग्दर्शक आहेत, अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत. मी खरं तर तुमच्यापासून सुरुवात करणार होतो, कारण तुम्ही दिग्दर्शक आहात, पण मी ती सुरुवात करत नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे, कारण हा स्त्री सक्षमीकरणावर चित्रपट आहे, त्यामुळे मला वाटतं की आपण पहिला मान आपण आपल्या नायिकेला देऊया. त्यामुळं मी तुझ्यापासून सुरुवात करतो काश्मीरा, की खूप महत्वाचा विषय आहे, पोस्टर इतकं छान आहे, काय सांगशील, कसा आला हा चित्रपट तुझ्याकडे?
अमोल SRK दादांनी मला फोन केला होता या सिनेमासाठी. त्यानंतर डिरेक्टर आणि प्रोड्युसर बरोबर भेट झाली, मीटिंग झाली, त्यांनी गोष्ट सांगितली आणि ते गोष्ट सांगत असताना इतकं म्हणतो ना आपण, मनाला भावणारी गोष्ट ही होती की एक पुरुष आपल्या समोर बसून आपल्या आयुष्यातला व्यथा मांडतोय, त्याला त्या इतक्या समजलेल्या आहेत आणि आता त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ही माझ्यासाठी खूप मनाला भावलेली अशी गोष्ट होती.
ओके, जुई, तू काय सांगशील तुझ्या रोलबद्दल?
माझं रोल खूप कॉम्प्लिकेटेड, पहिले मला खूप कॉम्प्लिकेटेड वाटलं, कारण बरेचसे शेड्स आहेत त्या रोलला.
काय नाव आहे तुझ्या रोलचं?
प्रीती.
बर,
खूप गोड नाव दिलं, पण त्याच्यात खूप कॉम्प्लिकेशन्स होते.
हो.
स्क्रिप्ट मी 2-3 वेळा वाचली तेव्हा मला कळलं की अच्छा, मग हे असं करून मग तसं, मग तसं, मग तसं. मग सरांनी जेव्हा मला समजवलं, आम्ही रिडिंग्स, वर्कशॉप्स वगैरे केले होते शूटच्या अगोदर, मग तेव्हा मला ऍक्च्युली कळलं की नक्की काय कॅरेक्टर आहे. कारण वामा स्त्री आहेच कॉम्प्लिकेटेड, बरेचसे लेयर्स आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे मला पण बरेचसे लेयर्स दिलेत त्यांनी साकारायला. पण खूप मजा तर आलीच, पण खूप शिकायला मिळालं. एक स्वतःबद्दल पण बऱ्याचशा गोष्टी कळल्या त्या कॅरेक्टर करताना ॲज अ पर्सन.
ओके, मी पुन्हा दोघींकडे येतोच तुमच्या, मी आता परत तुमच्याकडे येतो. तुम्ही इतकी वर्ष इंडस्ट्रीत आहात, चांगलं काम करताय, खूप चांगलं तुमच्याबद्दल ऐकायला मिळतं इंडस्ट्रीत, आणि हा सिनेमा आता तुम्ही बनवलेला आहे. कशी साधारण प्रोसेस होती या चित्रपटाची? कारण मी आता ऐकून आहे की ह्याचे जे निर्माते आहेत ते हैदराबादचे आहेत आणि त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला. साधारण त्याच्याबद्दल हे सांगा की हा कसा आला चित्रपट?
Thank you. पहिल्यांदा मी सुब्रमण्यम सरांना फोन केलेला होता. त्यांनी बोललं तर माझ्याकडे एक स्टोरीचा आयडिया आहे, तुम्ही काय करू शकत आहे? तुम्ही म्हटलं ते कुठला पिक्चरला, म्हणजे कुठल्या लँग्वेजसाठी आहे? मी म्हटलं मराठी करूया आपण. मी म्हटलं मराठी?
असं कसं काय? म्हणलं हा मराठीच करूया आपण.
बर.
त्यांनी एक विषय बोलला होता, एकच लाईनचा विषय आणलेला होता. एक काय आहे, त्यांचा असा असा प्रॉब्लेम आहे घरचा, तर कसं काय करू शकत? मी म्हटलं छान विचार आहे तुमचा, तर करूया आपण. त्यांनी बोललं तर ठीक आहे. त्यांनी बोललं तर एवढ्या बजेटमध्ये करू, तेवढ्याच बजेटमध्ये आपण केलेलं पिक्चर पूर्ण कंप्लीट केलेलं आम्ही.
बर.
ते नंतर तरी पिक्चर पाहिल्यानंतर असं वाटलं की काय तर कमीसारखं वाटलं.
हम्म.
ते म्हटलं ते एक काम करा तुम्ही आहे ना गाणं ठेवा. म्हटलं की ठीक आहे.
हम्म.
तर मला असं वाटलं गाणं म्हणजे तर साधारण कोणीतरी सिंगरला घेऊन, नाही नाही नाही, पहिल्यांदा त्यांनी बोललं होतं की कैलास खेर.
हम्म. हम्म. बर.
मी एकदम जोडवलं तर काय आहे, कैलास खेरचं नाव मराठी, हा मोठे नाव, आणि पहिल्यांदा म्हटलं तर ठीक आहे सर.
एवढं मोठं नाव. हम्म. हम्म.
आणि त्यांनी पण खूप सपोर्ट केलं कैलास सरांना पण.
हम्म.
आणि एकदा फोन केला तर बोललं अरे खूप छान विषय आहे, मी करणार आहे, नक्कीच करेल, आणि टायटल सांगायचा तुम्हाला करावं लागेल.
हम्म. हम्म.
ते म्हटलं सर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आणि दुसरा आणखीन एक गाणं आहे, आयटम नंबर आहे.
हम्म. हम्म.
हा गाणं झाल्यानंतर आहे ना, तर सरांना बोललं तर आणखीन काहीतरी कमी वाटतं. ते बोललं तर काय कमी वाटतं?
बर.
ते बोललं की एक काम करा, एक आयटम नंबर टाकूया आपण, चांगला Item number.
बर. हां.
त्यांनी स्वतःच सजेस्ट केलेलं म्हणे एक साऊथचा आहे आयटम गर्ल आहे, आणि त्यांनी महेश बाबूचा बरोबर पण काम केलं, भरपूर लोकांच्या बरोबर पण काम केलेलं त्यांनी, स्नेहा गुप्ता, आणि त्यांनी घेऊया आपण.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि त्यांनी फोन केला होता, ते बोलतात ठीक आहे करूया सर, मराठी मराठी.
हम्म.
ते बोलतात हां हां मराठी मला खूप आवडतं, मग करूया आपण.
हम्म.
तर म्हटलं ठीक आहे, डन. तर कोरिओग्राफरला शोधतोस, कोरिओग्राफर कोण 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 माझ्या डोक्यात नाही ना, ॲक्च्युअल स्क्रोल करत होता मी, मुदस्सर खानचा आहे ना गाणं आलाय होता, डिंक चिका डिंक चिका तो गाणं होता.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
म्हटलं मुदस्सर खान माझा मित्रच आहे.
हम्म.
म्हटलं अरे मराठी पिक्चर करणार आहेत का?
हम्म.
नाही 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 करणार आहे. मी प्रोड्युसर सरांना फोन केला, त्यांनी बोलला ते काम करा ना, फोन लावा ना तुम्ही, बिंदास फोन लावा.
हम्म. हम्म. हम्म.
अरे सर खूप पैसे घेतात. अरे लावा ना तुम्ही. <laughs> मी म्हणलं तर ठीक आहे. तो फोन लावलेला, तो बोलला तुम्ही करतास का, डायरेक्शन तुमचाच का?
हां.
हा सर माझाच आहे.
बर.
अरे सर काय बोलतोस, मी करणार ना, कधी यायचं, आता येऊ का, असं बोललं.
हम्म.
अरे मग मला खूप म्हणजे मला एवढा आनंद वाटला ना, आणि एवढं भारी गाणं झालेलं, गाणं रिलीज झाल्यानंतर ब्लास्ट होणार हा नक्कीच तुम्हाला बोलणार आहे असं आहे.
हम्म. हम्म. ओके.
Thank you.
मी आणखीन येईनच तुमच्याकडं. तू जसं मी आधीच म्हटलं की हा नायिका प्रधान चित्रपट आहे, पण नायिका प्रधान चित्रपटात नायकाचा रोल दमदार असेल तर नायिकेची व्हॅल्यू किंवा त्यांचा रोल आणखी डिफाईन होतो. तेव्हा मला नक्की खात्री आहे तुझ्या रोलमध्येही काही ना काहीतरी वेगळेपण असणार आहे. थोडंसं आपल्या प्रेक्षकांना एलॅबोरेट कर, काय करतोयस?
नमस्कार, मी डॉक्टर महेश कुमार. वामा चित्रपटामध्ये जी माझी भूमिका आहे, सुरेश राव नागरे नाव आहे त्याचं.
हम्म. बर.
आणि ह्या नावाचा, स्वतःच्या अस्तित्वाचा आणि मी काहीतरी उभं केलं याचा म्हणजे गरजेपेक्षा जास्त अभिमान असणारा असा एक विक्षिप्त म्हणता येईल काही हद्दीपर्यंत असा एक कॅरेक्टर आहे. तर म्हणलं विक्षिप्त मी आहे पण एवढा नाही आहे, थोडं आपण करून बघूया अजून जास्त.
ओके.
तर त्या दृष्टीनं मग प्रयत्न केला, त्याच्यावर अभ्यास केला, पूर्ण कॅरेक्टरायझेशन स्टडी वगैरे केलं आणि माझ्या परीने मी बऱ्यापैकी प्रयत्न केला आहे. बाकी सर सांगतील. सर, कसं वाटलं कॅरेक्टर?
ॲक्च्युली मी माझा ओळखीच आहे महेशचा, त्यांचा 2 वर्षाच्या अगोदरच माझा ओळखी झाला त्यांच्याबरोबर. मी ॲक्च्युअली स्क्रिप्ट लिहिताना ना माझ्या डोक्यातनं हाच आला होता, महेश महेश महेश.
बर.
म्हटलं चल बघूया चल. माझ्या डोक्यात प्रोड्युसरला पण बोलला होता मी, सर असं असं करूया म्हणून. बोलला नाही कोणी मोठा नाम कोण कुठला तरी ना हिरो पाहिजे आपल्याला. म्हटलं नाही नाही सर, हा चांगला दिसेल, हा कॅरेक्टर असाच पाहिजे मला, असं सारखाच आहे. आणि यांनी पहिल्या दिवस माझा बरोबर सरेंडर केलेला आहे, सर तू जो बोलतात मी करणारच, असाच केलेलं आहे.
बर.
आणि पिक्चर बघितलंच नंतर सगळ्या लोकांना हा एकदम विचित्र सारखा दिसणार आणि खूपच छान काम केलेलं आहे.
अगदी थेट डिरेक्टरकडूनच तुम्हाला सर्टिफिकेट मिळालंय, त्यामुळे चांगलंच तुम्ही काम केलं असणार. गणेश, मी तुमच्याकडे येतो. यांच्याप्रमाणे तुमची भूमिका आधी प्रेक्षकांना सांगा आणि एकंदरीतच या चित्रपटाचा मेकिंगचा तुमचा अनुभव कसा होता?
नमस्कार, मी गणेश दिवेकर. या चित्रपटामध्ये माझ्या व्यक्तिरेखेचं नाव आहे दिलीप बाबूराव लाड. आता हसू नका,
फार लाड करतात.
बर बर बर
पण माझे कोणी म्हणजे चित्रपटात तरी लाड नाही केले.
बर.
आणि मी सुरेश नागरेचा लहानपणापासूनचा मित्र आहे आणि आम्ही सगळं उभं केलं आहे साम्राज्य जे काही त्याचं आहे ते दोघांनी मिळून. आणि मग चित्रपटाची कथा पुढे कशी जाते ते तुम्ही पडद्यावर बघा. तर चित्रपटाबद्दल जर सांगायचं तर चित्रपटाचं नाव वामा आहे. वामा म्हणजे स्त्री. फक्त या दोन स्त्रिया नाही, महेशच्या आईची ज्यांनी भूमिका केली आहे त्यांनी पण अप्रतिम काम केलं आहे.
हो. बर. अरे वा.
हिच्या आईची जिने भूमिका केली आहे त्यांनी पण अतिशय सुंदर काम केलं आहे.
बर.
आणि यांच्या व्यतिरिक्त अजून दोन वामा आहेत ज्या सॉन्गमध्ये येत आहेत.
बर.
एक म्हणजे गौतमी पाटील आणि दुसरी स्नेहा गुप्ता, जसं हे म्हणाले. आणि म्हणजे माझा अनुभव मी सांगतो, शूटिंगच्या दरम्यान तुम्ही जो विचारला तो यांच्याबरोबर तर खूपच छान, कारण आम्ही एकच ठिकाणी राहायला होतो आणि फुल धमाल.
बर.
म्हणजे she is a master chef. काय आम्हाला
ओके, बर.
She is allrounder, not
हो हो
हो का?
only master chef, she is
बर.
ऑलराऊंडर. त्यामुळे आम्हाला छान छान पदार्थ आणि आमचे जे कॅमेरामॅन आहेत, धीरज आलाय ना, हा Dheeraj, he is also master chef.
बर.
तर त्यामुळे तिथे जेवणाची फार रेलचेल होती.
बर.
आता तिकडे गंमत सांगायची की गौतमी पाटील हे खूप मोठं नाव आहे महाराष्ट्रात.
हम्म. हम्म.
म्हणजे I think 2.1 3.1 million काहीतरी फॉलोअर्स आहेत त्यांचे इंस्टाग्रामवर.
राईट.
तर त्या जेव्हा शूटिंगसाठी आल्या ना, तेव्हा आम्हाला वाटलं होतं की गौतमीताई येत आहे, म्हणजे काय आहे काय आहे काय आहे.
हम्म. हम्म.
पण ती इतकी सिंपल मुलगी आहे.
हम्म.
मी मुलगी यासाठी म्हणतो की ती खरोखर मुलगीच आहे.
ओके.
इतकी सिंपल, इतकी डाऊन टू अर्थ.
तसाच बिहेवियर आहे तिचा.
आणि आम्ही रात्रभर शूट करत होतो and trust me, the temperature was around
हम्म. हम्म.
4 degree नाही, 4 डिग्री होता.
6 degrees, 4 degrees, 4
अरे बापरे,
4 डिग्री.
degrees, 4 degrees temperature
कुठं केलं आणि हे?
उज्जैन,
उज्जैनमध्ये.
उज्जैनमध्ये.
जय श्री महाकाल.
अरे बापरे, बर बर बर.
उज्जैनमध्ये महाकालच्या नगरीत महाकाल बाबा होते, त्यांच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित पार पाडलं.
बर. हम्म.
तर ती त्या मुलीने एकदा पण व्हॅनिटी कुठे, मला व्हॅनिटी नाही, हे कुठे ते कुठे, अजिबात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
रात्रभर त्यांनी इतकं चांगलं कोऑपरेट केलं. आणि गाणं तर आत्ता रिलीज झालेलंच आहे, तुम्ही गाणं बघा किती छान शूट झालंय.
हम्म. हम्म. हम्म.
तर एक त्यांच्याबद्दल आणि दुसरे Sneha Gupta, she is also a star, साऊथमध्ये खूप मोठी स्टार आहे.
हम्म. हम्म. बर.
आम्ही त्यांच्याबरोबर पण शूट केलं, एवढा सुद्धा टँट्रम नाही, एवढा सुद्धा नाही.
ओके. बर.
इतकं कोऑपरेशन दोघींनी केलंय आणि गाणी इतकी सुंदर झाली आहेत. एक गाणं तुम्ही बघितलंय, आता दुसरं गाणं तुम्ही बघालच, रिलीज होईल.
हो. अगदी.
आणि आमच्या ह्या दोघी वामांनी काही टँट्रम नाही दाखवलं.
आम्ही दोघींनी
नाही नाही नाही, मी सांगतो, I know, म्हणून मी स्पेसिफाय केलं, यांनी पण काही टँट्रम, म्हणजे ही जेवणच करायची आमच्यासाठी, अजून काय.
हो ना.
मग
तुझ्या जेवणाचा इतका वारंवार उल्लेख होतोय, मास्टर शेफ म्हणून तुझा उल्लेख येतोय, काय असं तू त्यांना खाऊ घातलंयस की जे इतकं भरभरून बोलतायत तुझ्या पाककृतीबद्दल?
काही नाही हो, मला मुळात स्वयंपाक करायला फार आवडतं.
बर.
त्यामुळं मी व्यवसाय पण तसा निवडला आहे, सुकन्या महिला गृह उद्योग, महिलांसाठीच.
बर. हम्म.
म्हणजे जे जे सिनेमामध्ये आहे ना ते ते खऱ्या आयुष्यात लहानपणापासून मी जगलेली आहे, त्यामुळे माझ्यासाठी खूप जवळचं आहे.
हम्म. बर.
आणि यांच्यासाठी मला वाटतं मी शिरा बनवला होता आणि भाजी
बर. मॅगी.
पोहा, मॅगी, पोहे,
खिचडी बनवली बरं.
ओके.
आम्ही
पोहा आलं सगळं.
बर.
जवळपास बरेच दिवस होतो. आणि लकीली जे यांचं घर दाखवलं म्हणजे माझं सासर, तिथे पूर्ण सेटअप होता.
बर. हम्म.
म्हणजे आमचं असं हा ॲक्शन कट झालं किंवा एक्झिट झालं की हा काय तोपर्यंत आमचे सर, हा तुम्ही तेवढा कांदा चिरून ठेवा, पटकन मी
बर.
हा, हे फोडणी करायला येते.
आले. इतक्या सहज आम्ही हसत खेळत शूटिंग करत, मध्ये मध्ये खात, असं सगळं.
बर.
त्यामुळे वातावरण खूप छान होतं.
पण मला आणखीन एक गोष्ट सांग, तू सगळे हसत खेळत उल्लेख केलास, पण हे जर पोस्टर जर आपण बघितलं वामाचं ना, खूप इंटेन्स रोल तुझा दिसतोय, तुझे डोळे भयंकर काहीतरी घडलंय, डोळ्यातून थोडंसं कडेला पाणी आलेलं आहे, त्यामुळे प्रत्यक्ष शूटिंग किंवा तयारी किती अवघड होती या रोलसाठी?
हा.
वैयक्तिक आपले जे अनुभव असतात, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण अनुभवल्याशिवाय त्यातल्या गोष्टी कळत नाही.
बर.
पण एकतर सरांनी एक्सप्लेन करताना अशोक सरांनी प्रत्येक गोष्ट खूप डिटेलमध्ये सांगितलेली होती.
बर.
आणि जसं मी आता म्हणाले की माझ्यासाठी खूप जवळची आहे कथा, न्यूमरॉलॉजिस्ट आहे मी, सो न्यूमरॉलॉजिकली सरलाचं जे न्यूमरिक व्हॅल्यू पण एक येते, कश्मीराची पण एक येते, सो मोडेन पण वाकणार नाही, ती पण नाही आणि मी पण नाही.
बरं बरं.
त्यामुळं ती खूप प्रेमाने सगळ्या गोष्टी एकत्रित करून घेऊन जाते पुढे. पण जेव्हा तिच्या स्वाभिमानाला धक्का लागलाय त्याच्यानंतरचं हे रूप आहे तुम्ही जे बघताय पोस्टरमध्ये.
ओके. बरोबर. पण स्ट्रेसफुल होतं हा रोल कॅरी करणं ऑन कॅमेरा पुढं?
स्ट्रेसफुल म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की ती व्यथा जर प्रत्येकापर्यंत पोहोचली, म्हणजे इमोशनली कनेक्शन जास्त वाटलं मला अगदी.
बर.
कारण कुठे ना कुठे प्रत्येक स्त्रीला खूप वेगवेगळ्या स्टेपवर मला असं म्हणायचं की काही ना काही एक सामना करावा लागतोय त्या सगळ्या प्रॉब्लेम्सचा.
करेक्ट.
मी असं नाही म्हणणार पुरुषांना करावं लागत नाही, कारण आत्ता ती परिस्थिती नाही आहे जी पूर्वीच्या काळात.
बर. सगळ्यांनाच करावा लागतो आता.
पण मी खूप तूळ राशीची असल्यामुळे मी दोन्ही बाजूनी विचार करते. जेवढा लढा आत्ता स्त्रीसाठी आहे तेवढाच पुरुषांसाठी आहे.
बर.
पण झालंय कसं की पूर्वीपासून प्रत्येक वेळी स्त्रीला ह्या सगळ्या गोष्टींसाठी अगदी लढत थांबावं लागलं.
बर.
जसं तुम्ही बघत असाल की ह्या प्रत्येक स्त्रियांमध्ये कुणी शिक्षणासाठी लढा दिलाय, कोणी बाबा पुढे मला काहीतरी करून दाखवायचं, कर्तृत्व करून दाखवायचं त्यासाठी लढा दिलाय.
बर. बर.
त्यामुळे ती मेंटॅलिटी थोडीशी आत्ता ॲग्रेसिव्ह वाटते. पण हे जर पहिल्यापासून किंवा मोकळेपणाने जर समोरून तेवढाच समान अधिकार दिला तर तेवढं ॲग्रेशन नाही दिसणार.
बर.
प्रेमाने दोघांनी एकमेकांना समजून घ्यायला हवं असं माझं वैयक्तिक मत आहे.
ओके. जुई, तू आता तुझ्या भूमिकेबद्दल सुरुवातीला असं सांगितलं की कॉम्प्लिकेटेड खूप आहेत, पण इतकी चांगली टीम बरोबर असताना आणि ही तुला जेवू खाऊ घालतीये, किती इझी होतं आपलं कॅरेक्टर पोर्ट्रे करणं?
हो.
जसं मी म्हणाले, आम्ही आधी वर्कशॉप्स केले होते या शूटिंगला जायच्या अगोदर, त्यामुळे तेव्हाच मला बऱ्यापैकी ब्रीफिंग मिळाली होती आणि मी बऱ्यापैकी डिस्कस करून प्रत्येक सीन डिस्कस केला होता, प्रॅक्टिस केली होती.
बर. बर. हम्म.
त्यामुळे मला तितकी क्लॅरिटी होती सेटवर जाईपर्यंत.
हम्म.
पण वर्कशॉपमध्ये आणि ऑन सेट जी एनर्जी येते आपल्यामध्ये, जो माहोल असतो सेटवर, त्या सीनमध्ये अजिबात मस्ती सहन केली नाही सरांनी.
हम्म. हम्म. बर.
आम्ही दोघी इमोशनल सीन वगैरे मध्ये नुसते हसत होतो, नुसते हसत होतो. आणि मग जेव्हा सीन ऍक्शन बोललं की आमचं एकदम
बर.
ओके.
कॅरेक्टरमध्ये घुसून अगदी तो कसा आम्हाला न्याय देता येईल त्या इंटेन्स सीनला. कारण आमचे जे तरण सर आहेत त्यांनी खूप छान आणि खूप सिम्प्लिफाय करून डायलॉग्स लिहिलेले होते, पण ते इमोशन जे तुम्ही पोर करता ते ऑन सेटच तुम्हाला
ओके, बरं बरं.
करेक्ट.
ओके.
समोर जो ऍक्टर असेल तर तुम्ही बाउन्स बॅक करता, जे काय ॲक्शन रिॲक्शन. त्यामुळे खूप सगळे इतके छान कलाकार असल्यामुळे ते माझ्यासाठी इझीच झालं, कारण असं काही नव्हतं.
पण आत्ता जे म्हणालीस ना, ते आमच्या डिरेक्शन टीममध्ये सरांबरोबर प्रशांत सर म्हणून असतात, ते सतत म्हणून दाखवतात की मॅडम मैंने देखा है आपका और जुही मैम का इतना इमोशनल सीन चल रहा है और एक्शन के पहले आप हंस रहे हंस रहे, मेरे को देख के हंसी आती थी.
हां. हम्म. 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 हम्म.
और फिर वो ते म्हणतात की मग जैसे ही सर एक्शन बोलते थे रोना धोना कैसे कर लेते हो आप?
<laughs> मला आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट तुमच्याकडून काय जाणून घ्यायची आहे, आत्ता तुमच्या बोलण्यातून उज्जैन हा शब्द आल्यानंतर मी एकदम हे झालो, कारण मराठी चित्रपट मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर ह्याच्या पलीकडे फार जाताना दिसत नाही आणि तुम्ही थेट उज्जैनपर्यंत पोहोचलेले आहात. तर उज्जैन कसं आलं आणि साधारण तिथल्या मेकिंगचा कसा अनुभव होता?
ॲक्च्युली स्टोरी आहे ना उज्जैनचाच आहे.
बर.
कसं माहिती आहे का, आपला होलकर स्टेट तुम्हाला माहिती असणार आहे, ठीक आहे ना.
हो हो, माहिती आहे.
होलकर स्टेटचा आहे ना एक भाग आहे उज्जैन पण आहे, रतलामपर्यंत आहे ना होलकर स्टेटच आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
तिथे अजून पण आहे ना मराठी लोक, बराच लोक आहेत तिथे.
बर.
आणि तिथे असं आहे तर रिअल आहे असं होतो, तर म्हणून तिथेच केलं, रिअलिस्टिक असणार असं.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे किती पर्सेंट उज्जैनला झाली आणि बाकीचं कुठं केलंय शूट?
बाकी म्हणजे इथे आम्ही गाणं वगैरे शूट केलेलं आहे, बाकी उज्जैनला केलेलं आहे, बाकी गोष्ट.
ओके, म्हणजे हे उज्जैनमध्ये पहिलीच फिल्म असेल इतक्या मोठ्या प्रमाणावर बनलेली.
येस येस, हा मराठी पहिले पिक्चर आहे.
तिथं किती कशा प्रकारची हेल्प मिळाली तिथल्या स्थानिकांकडून?
नाही नाही, ते तिकडचं लोक खूप छान आहे, एवढे छान आहे ना, व्हेरी कोऑपरेटिव्ह.
बर.
आम्हाला असं नाही वाटलं की मी दुसरीकडे जाऊन शूटिंग करता असं वाटलं पण नाही.
बर.
1%.
हम्म.
मी घरी बसून शूटिंग करता असं वाटलं. असता असता एवढं असतात होता ना, मी ज्यावेळेस क्लायमॅक्स शूट करता होता, ये हा दोघी आहे ना एवढं मस्ती करणार होता ना, हसता हसता जेव्हा हा होता, अरे मरे क्लायमॅक्स आहे रे बाबा, तुम्ही काय करताच काय तुम्ही, काय तर 19-20 झाला ना तर प्रोड्युसर बोलणार होता, सर काय केलं तुम्ही, असं करता का?
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हटलं नाही, ते लोक छान करणार होते, केले. आणि they are very good. Even Kashmira आणि बेसिकली माझा जो टीम आहे, डायरेक्शनचा टीम आहे ना, खूप जुना टीम आहे आणि व्हेरी कोऑपरेटिव्ह आहे.
हम्म. हम्म. ओके.
आणि माझा मित्र आहे, DOP आहे, त्यांनी पण आहे ना, तर पहिल्यांदा बसून मी बोललो होतं असं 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 करायचं, त्यांना माहिती आहे काय करणार कसं करणार.
हम्म.
ते यांनी पण आहे ना, सकाळी आम्ही 5 वाजता उठायचा आणि 6:30ला सेटवर पोहोचायचा आणि 8:30-9ला पॅकअप करून घरी.
हम्म. हम्म. हो, बर.
हा म्हणजे किती दिवस, 24 दिवस शूट केलेला ना.
रात्री रात्री संध्याकाळी 8:30-9ला,
हो हो, ते कळलं.
हा संध्याकाळीचा रे, संध्याकाळीचा
6 वाजता उठायचं आणि 8:30-9
इतकं फास्ट नाही म्हणत.
8:30.
हा, 2 तासात.
2 तासात शूटिंग करून घरी असं.
2 दिवस असं स्ट्रगल.
नाही, मला कळलं पहाटे 5ला, कारण मेकअप होऊन रेडी व्हायलाच आपल्याला 3 तास लागतात.
Yes.
तरी पण 12 तास 26 दिवसात एवढं मोठं शेड्यूल करणं ही फार महत्वाची गोष्ट आहे.
हो. येस.
आणि मी तुम्हाला आणखीन एक शेवटचाच प्रश्न आहे, गौतमी पाटीलचा तुम्ही थोडा उल्लेख केला, तिचं सिलेक्शन किंवा ती आपल्या सिनेमात असायला हवी हा निर्णय कोणाचा होता आणि एकंदरीत त्या गाण्याचा अनुभव कसा?
हां, एक्झॅक्ट. मी सगळं गाण्याचं आहे ना क्रेडिट माझा प्रोड्युसरलाच देतो.
बर, तुमच्या प्रोड्युसर बद्दल सांगा, ते कोण आहेत, कुठले आहेत?
ती ॲक्च्युली आहे ना, माझा प्रोड्युसर बसतेच हैदराबाद, पण इंटरनेटवरती आहे ना कुठे कोण आहे, कुठे मोठे माणूस आहे, कुठे काय शोधून आहे ना रात्री 11, 10:30ला फोन करतो.
बर. बर.
मी झोपायला जातो ना, सर, मी म्हटलं येस सर. सर गौतमी पाटील जे कोण आहे?
हो, त्यांनी विचारलं. बर बर.
<laughs> मी बोलला तर अरे मोठे नाव आहे सर, हम लोग ले लेंगे इसको.
हा. अरे वा.
अरे काय बोलतो.
ओके.
मी बोललो नाही, नाही सर, उद्या मी बोलणार त्यांच्याशी.
बर.
ठीक आहे सर, तर बोलून या ना, आपण त्यांनाच घेऊया.
ओके.
ते सगळा क्रेडिट गोस टू प्रोड्युसर, त्यांचाच निर्णय आहे, माझा नाही आहे, माझा काय नाही आहे गाण्याबद्दल त्यांचाच आहे.
बर. ओके. खूप छान अशोकजी, मला वाटतं की असे प्रोड्युसर जर मराठी चित्रपटसृष्टीला मिळाले तर आपल्याकडं आणखी चांगल्या चांगल्या कलाकृती बनतील.
Yes,
तर खरं तर मला तुमच्याशी खूप बोलायचं आहे, पण मी अजून सिनेमा बघितलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही चित्रपट बघतो, त्याच्यानंतर मग तुम्ही सगळ्यांनी जी काही मॅजिक केली असेल ती त्याच्याबद्दल आम्हाला बोलणं आणखी सोपं होईल. तर मी तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप शुभेच्छा देतो. फार महत्त्वाचा चित्रपट आहे, कारण ह्यात तुम्ही म्हणजे स्त्री प्रधान असल्यामुळे काहीतरी तुम्ही मेसेजही देताय आणि एंटरटेनमेंटही आहे.
thank you, thank you, thank you, thank you, thank you,
तर मला वाटतं फार महत्त्वाचा हा चित्रपट आहे. तर बघूया तुम्ही आता कसा सादर केलाय. मी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
धन्यवाद.
thank you. 23 May
23 May 2025,
23 May.
2025.
वामा लढाई सन्मानाची, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
धन्यवाद.
चित्रपट बघायला विसरू नका, बघायला विसरू नका.
सगळ्यांनी बघा. Thank you.
Thank you.